नमस्कार श्रोतेहो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करीत आहोत आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. मुंबईची लोकल रेल्वे ही शहराची जीवनवाहिनी. दिवाळी असो वा होळी, पाऊस असो वा रणरणतं ऊन, हिच्या सेवेत खंड पडत नाही. रोजच्या प्रवासातले काही अप काही डाऊन अनुभव बरंच काही शिकवून जातात. असे अनुभव शब्दबद्ध केलेत आमच्या सहकारी रोहिणी गोरुले यांनी.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आले लोकल जलद लोकल आहे.
अरे सरको जरा सरको, जागा दिसते का इकडे सरकायला? इतनी जगह तो है, थोड़ा भी एडजस्ट करना नहीं आता क्या?
असे संवाद MUMBAI मध्ये लोकलनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना रोजच ऐकायला मिळतात. अगदी परवा संध्याकाळी पीक अवरला असंच झालं. एक बाई चर्चगेटला सगळ्यात शेवटी चढली. चौथ्या सीटसाठी तिने सरकायला सांगितलं तर त्या बायका कसल्या सरकतायत, नुसतं सरकल्यासारखं केलं आणि आहेत तशाच बसून राहिल्या. तिसऱ्या सीटनं तर फक्त खांदे उडवले, सरकणं शक्य नाही हे सांगण्यासाठी. मग चौथ्या सीटवर बसणारी भडकली. तिने जो काही तोंडाचा पट्टा सुरू केला तो सीट मिळेपर्यंत सुरूच. ती सीटसाठी अशी भांडत होती जणू काही त्या सीटवर कायमचं घर करणार आहे. कधीकधी भाषेचाही प्रॉब्लेम होतो. एकदा तर मी मीरा रोड स्टेशनला डब्यात चढले आणि तिसऱ्या सीटवर बसलेल्या बाईला सरकायला सांगितलं तर तिने वरच्या आवाजात तिच्या भाषेत काहीतरी बडबडली. मग मी काय गप्प राहते? मीही सुरू केलं, हाँ हाँ पता है, मैं क्या पहली बार ट्रेन में आई हूँ क्या? हे नेहमीच वाद झाल्यावर वापरलं जाणारं वाक्य माझ्याकडून गेल्यानंतर ती बाई हिंदीत मला म्हणाली, विंडो सीट पर जो लेडी बैठी है उन्होंने थैली रखी है, वो उठाकर उनको सरकने के लिए बोलो तो आपको बैठने के लिए जगह मिल जाएगी. अरे च्छा, तिच्या भाषेत ती माझ्याच भल्याचं काही सांगत होती आणि भाषा समजत नसल्याने मी उगाच तिच्यावर खेकसले की.
त्यावेळी एवढं अपराधी वाटलं की ती बाई उतरेपर्यंत मी तिला कशी नजर मिळवू तेच कळत नव्हतं. जनरल डब्यात मात्र अशा वादांचं प्रमाण कमी दिसतं. झालाच वाद तर भल्या थोरल्या बॅगांमुळे होतो किंवा विरार की ट्रेन में बोरिवलीवाले कैसे चढे यावरून अभी नालासोपारा उतरेंगे अशी धमकी येताच फारच भांडकुदळ असलाच एखादा तर मैं बोरिवली ही उतरूंगा तुझे लेकर असा काही टिपेचा आवाज ऐकला की पुढच्या पाच एक मिनिटात शांतता. पुरुषांचं भांडण झालं तरी ते काही वेळापुरतंच असतं. त्यांचं एका स्टेशनवरून सुरू झालेलं भांडण दुसऱ्या स्टेशनपर्यंत संपूनही जातं. पुरुष मंडळींच्या गप्पाही राजकारण, सिनेमा आणि क्रिकेट. क्रिकेटविषयी ते अनोळखी व्यक्तीबरोबरही असे गप्पा मारत असतात जणू काही बी सी सी आयमध्येच काम करून आलेत. या प्रवासाच्या गर्दीत घर सांभाळत तारेवरच्या कसरतीप्रमाणे दररोजचा प्रवास करणाऱ्या वर्किंग वुमन वेळेअभावी घरातून आहे त्या अवतारात बाहेर पडतात. मग आधार असतो तो ट्रेनचाच. ट्रेनमध्येच मेकअप होतो. काही जणी आपले छंद जोपासण्यासाठी बसायला जागा मिळाल्यावर विणकाम करतात. फेरीवाल्याबरोबरचा संवाद तर भाषेनुसार बदलतच जातो. भाव पाडून वस्तू मागणं हा तर बायकांचा मुख्य गुण. लोकलमधून कुणी कामासाठी तर कुणी कामानिमित्त प्रवास करतात. कमी वेळात कामाच्या ठिकाणी, ऑफिसमध्ये तर ऑफिसमधून घरी पोहोचण्याची घाई सगळ्यांनाच असते. गर्दीचं स्टेशन म्हणजे दादर स्टेशन, जे पश्चिम आणि मध्य रेल्वेला जोडलं जातं. या स्टेशनवर ट्रेनमध्ये चढणाऱ्या गर्दीमुळे दरवाजावर लटकत राहणाऱ्या प्रवाशांना पाहिलं की प्रवास थरारकच वाटतो. गावाकडे बैलांच्या शर्यतीत पाहिलं होतं की पुढे जाण्यासाठी एकमेकांना बैलमुसंडी मारतात. डब्यात चढणाऱ्या प्रवाशांची धावपळ पाहून त्याची आठवण येते. प्रसंगी शिंगावर घ्यायलाही तयार. लोकलमध्ये आता ग्रुपचं प्रमाणही विरळ होत चाललं आहे. त्यामुळे आपापसातला संवाद कमी होताना दिसत आहे. संवादाची जागा आता मोबाईलनं घेतली आहे. आता ट्रेनमध्ये प्रवेश करत असता प्रत्येकजण खाली मान घालून मोबाईलमध्ये एवढा घुसलेला असतो जणू काही वेगळ्याच दुनियेत रममाण असतो. बाहेरच्या जगाशी त्याचा काहीच संबंध नाही. या संपत चाललेल्या संवादामुळे कधीकधी असं वाटतं, खरंच सीटसाठी भांडण करण्यासाठी तरी का होईना एकमेकांशी बोलणं व्हायला हवं. एकत्र येऊन आपल्या रोजच्या थबडग्यातून काहीतरी वेगळं आणि हटके करण्यासाठी, चेहऱ्यावर आनंद आणण्यासाठी गाडीतला ग्रुप हवाच. काही तासाच्या प्रवासानं वेगवेगळ्या स्वभावाचं आणि अनुभवाचं दर्शन देऊन जातात. त्यात कधी चांगले वाईट अनुभवही देऊन जातात. काही अनुभव लक्षात राहणारे असतात तर काही नकोसे वाटणारे. लोकलच्या फेऱ्या बदलतात, माणसं बदलतात, पण प्रवास मात्र सुरूच राहतो.
तर मग श्रोतेहो, आता दररोज घेऊन येत आहोत नवीन पॉडकास्ट दीपवाणी श्राव्य दिवाळी अंकात. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे, सूत्रसंचालन गौरी देशमुख.